रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे चार. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी आपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. जे कोणी सुखाने रंगलेले व दुःखाने गांजलेले असोत त्या सर्वांना जो आपले आहेत असे म्हणतो तोच खरा साधू आहे असे ओळखावे आणि त्याच्याच जवळ देव आहे असे जाणावे. लोणी जसे आतून बाहेरून मऊ असते त्याप्रमाणे साधूचे चित्त देखील मऊ असते. ज्याला कोणीही आश्रय देत नाही अशा अनाथांना जो आपल्या हृदयात स्थान देतो, जे प्रेम मुलावर तेच प्रेम दासावर आणि दासीवर जो करीत असतो, तुकाराम महाराज म्हणतात अशा साधूबद्दल किती सांगू, अरे तो साक्षात भगवानच आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.